हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. जुन्या ब्लाऊजवरून आपण मापं कशी घ्यायची तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ब्लाऊजचं माप तुम्हाला व्यवस्थित घेता आलं तरच तुम्ही जे ब्लाऊज शिवणार आहे तर ते व्यवस्थित आणि फिटिंगला होतं. तर जुन्या ब्लाऊजवरून आपण ही मापं जे आहे तर ते घेत असतो. तर एखाद्या वेळी काय होतं, ब्लाऊज जास्त गोळा झालेला असतं तर ते सगळ्यात आधी आपल्याला प्रेस करायचं आहे आणि माप घेताना आपल्याला जे हुक आहे तर ते हुक लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच मग आपण ब्लाऊजचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण इथं छातीचं माप घ्यायचं. तर छातीची जी टीप आहे इथं मुंड्यामधली जी टीप इथं दिसते तर एकदम ॲक्युरेट आपल्याला ही जी टीप आहे तर ती करायची आहे. आणि कधीही ब्लाऊजचं माप घेताना आपल्याला पूर्ण ब्लाऊज जे आहे स्ट्रेच करायचं आहे आणि त्यानंतरच जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. आता न स्ट्रेच करता माझं माप आलं होतं सात आणि स्ट्रेच मी केलेलं आहे छातीमध्ये तर साडेसात आलेलं आहे. कारण ब्लाऊज जे आहे आपल्या अंगात लूज बसत नाही, पूर्ण टाईट बसतात, त्याच्यामुळं माप जे आहे आपल्याला ब्लाऊज पूर्ण स्ट्रेच करून घ्यायचं आहे. जर आपण असं नाही केलं तर ब्लाऊजमध्ये मार्जिन आपल्याला आतमध्ये कमी पडतं. आता इथं मी छाती घेतलेली आहे साडेसात इंच, तर साडेसात प्लस दोन इंच आपण यामध्ये मार्जिन ॲड करायचं आहे. तर साडेनऊ इंच आपलं प्रॉपर मार्जिन ॲड करून साडेनऊ इंच आपण इथं माप घेतलेलं आहे. आता कमरेचं जे माप आहे तर ते आपण एका साईडने नाही मोजायचं, कारण कमर जे आहे एक वेळा काय होतं की बॅक साईड जो आहे आपला मोठा असतो आणि फ्रंट लहान असतो, तर त्यामुळे सुद्धा ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. तर काय करायचं की एका साईडने माप न घेता पूर्ण जे कमरेचं माप आहे राऊंड तर ते आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता कमरेमध्ये सुद्धा हे जे कापड आहे पूर्ण स्ट्रेच करायचं आणि त्यानंतर आपण हे माप घ्यायचं आहे. तर आपलं असं बारा इंच माप आलेलं आहे कमरेचं. तर हे ब्लाऊज अगदी व्यवस्थित आहे, पण काय होतं ब्लाऊज जे आहे कमरेमध्ये कमी जास्त असू शकतं, म्हणजे जसं मी म्हटलं मागचा भाग मोठा असतो, पुढचा भाग लहान असतो. तर आपलं हे बारा इंच माप आलं होतं तर बरोबर आपण त्याच्या हाफ घेणार आहे सहा इंच. तर आता आपण कमरेचं माप टाकणार आहोत सहा प्लस दोन इंच. कमरेमध्ये सुद्धा आपल्याला दोन इंच मार्जिन जे आहे ॲड करून घ्यायचं आहे. तर सहा प्लस दोन इथं आपण कमरेचं माप घेतलेलं आहे. तर आठ इंच प्रॉपर आपली जी कमर आहे आपण पेपरवरती टाकणार आहोत. आता आपण घ्यायचं आहे कटोरीचं माप. तर कटोरी आपण इथे घेणार आहोत पाच इंच. तर कटोरीमध्ये आपल्याला कोणतंही मार्जिन वगैरे ॲड करायचं नाही, कारण आपण पेपरवरती ज्यावेळी कटोरी कट करतो तर तोच पेपर ठेवून आपण दुसऱ्या पेपरवरती त्याला एक्स्ट्रा मार्जिन वाढवतो, तर त्यामुळे आपल्याला कटोरीमध्ये काही यामध्ये मार्जिन वगैरे ॲड करायचं नाही. जसं आपण इथं माप घेतलेलं आहे तेच पेपरवरती आपल्याला माप टाकायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे घेणार आहोत क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी गळ्याच्या साईडची आहे तीन इंच, फिटिंगच्या साईडची आहे अडीच इंच. तर क्रॉस पट्टी तीन आणि अडीच मी इथे घेतलेली आहे. तर आता शोल्डरपासून आपली जी टीप आहे शोल्डरची अगदी व्यवस्थित करून पुढील गळ्याचं आपल्याला जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. तर हे बघा शोल्डरची पट्टी अगदी व्यवस्थित मी केली. त्याच्या त्याच्यानंतर आपल्या पुढील गळ्याचं माप घ्यायचं आहे सहा इंच.
तर पुढील गळा मी इथं घेतलेला आहे सहा इंच. तर पहिलं आपलं जे हुकाचं टोक येतं तर तिथून आपण पुढील गळा जो आहे मेजरमेंट करायचा आहे. त्यानंतर आता आपण घेणार आहोत हात उंचीचं माप. आता स्लीवची जी डीप असते आपली तर तिथून आपण हात उंचीचं माप घ्यायचं आहे. तर साडेपाचला दोन पॉईंट जे आहेत आपले कमी आहेत, तर मी तर प्रॉपर साडेपाच इंच हात उंचीचं जे माप आहे तर ते घेणार आहे. तर हात उंची मी घेतलेली आहे साडेपाच इंच. तर हात उंचीमध्ये आपल्याला प्लस एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे. जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक इंच मार्जिन जे आहे हात उंचीमध्ये ॲड करायचं आहे. तर पाच प्लस एक इंच इथं मी घेतलेलं आहे साडेसहा इंच. तर आता हात रुंदीचं आपण इथं माप घ्यायचं आहे. तर हात रुंदीची आपली जी टीप असते तर ती सुद्धा अगदी आपण व्यवस्थित करायची आणि त्याच्यानंतर आपण इथं हात रुंदीचं माप घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपली हात रुंदी जी आहे एकदम प्रॉपर आपली चार इंच आलेली आहे. तर चार प्लस दोन इंच आपण इथं मार्जिन जे आहे रुंदीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. तर हाताच्या रुंदीमध्ये प्लस आपण दोन इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं सहा इंच मी हात रुंदीचं माप घेतलेलं आहे. आता पूर्ण उंचीचं आपण इथं माप घ्यायचं आहे. पूर्ण उंचीचं माप कधीही आपण बॅक साईडनेच घ्यायचं आहे. तर हे शोल्डरची जी टीप आहे मी अगदी व्यवस्थित केली आणि त्याच्यानंतर बॅक साईडनेच आपल्याला पूर्ण उंचीचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. कापड जर थोडं गोळा झाला असेल तर ते व्यवस्थित करून थोडं स्ट्रेच करायचं आहे बॅक साईडला आणि मग पूर्ण उंचीचं माप आपल्याला घ्यायचं आहे. तर आता पूर्ण उंची जी आहे साडेबारा इंच आली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला प्लस एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे. तर आता हे जे एक्स्ट्रा मार्जिन ॲडचं मेजरमेंट आहे तर ते तुम्ही मोठ्या साईजला सुद्धा सेम या पद्धतीनेच त्या त्यामध्ये मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे आणि लहान मापामध्ये सुद्धा ॲड करायचं आहे, कारण मार्जिन जे आहे आतमध्ये फुल्ल राहतं. तर साडेबारा प्लस एक इंच मी इथं पूर्ण उंची घेतली आहे साडेतेरा इंच. आता आपण इथं मागील गळा बघणार आहोत. तर शोल्डरच्या पट्टीपासूनच आपण मागचा जो गळा आहे तर त्याचं इथं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर मागचा गळा आपल्याला आला आहे इथं आठ इंच.
तर मागील गळा आठ इंच आपण इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण शोल्डर घ्यायचा आहे इथं. आता शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी आहे तर ते कन्फ्युजन होतं की लहान मापासाठी आपण किती घ्यायचं किंवा मोठ्या मापासाठी आपल्याला इथं किती घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती तो चार्ट आहे की शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा आणि गळा रुंदी किती घ्यायची, जर माप लहान असो किंवा मोठा असो. तर त्याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की देईन. तर आता या ब्लाऊजसाठी मी घेतलेला आहे शोल्डर पाच इंच, मुंडा साडेपाच इंच आणि गळा रुंदी जी आहे तर मी ती दोन ठेवणार आहे. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही गळा रुंदी जी आहे तुमची सव्वा दोन ठेवू शकता. तर तीस साईजसाठी मी ते घेतलेलं आहे. शोल्डर जे आहे पाच इंच घेतलेला आहे, मुंडा साडेपाच घेतलेला आहे आणि जी गळा रुंदी आहे मी ते ठेवणार आहे दोन इंच. तर जसं की मी तुम्हाला जर एकदम शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही सव्वा दोन इंच गळा रुंदी इथं ठेवू शकता. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तेही कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आता हे आपलं मेजरमेंट जे आहे आपण असंच हे ठेवून पेपर कटिंग आपण करणार आहोत. जसं की कटोरी ब्लाऊजचे भरपूर माझे व्हिडिओ आहेत, लहान साईज आहे, मोठी साईज आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघून जे आहे ब्लाऊज जे आहे बनवू शकता. तर आपण जे इथं मापं वाढवून घेतलेले आहेत तेच आपल्या पेपरवरती आपण हे टाकायचे आहेत आणि ब्लाऊज जे आहे आपलं पूर्ण कटिंग करायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.